नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
तब्बल 36 वर्षानं बनाळी जत इथं तासगाव अध्यापक विद्यालयातील डीएडचे विद्यार्थी एकत्र आले. बनशंकरी बनाता दिला वर्गमित्रांच्या आठवणीला उजाळा. जत तालुक्यातील बनाळी येथील बनशंकरी मंदिर परिसरात सरपंच लक्ष्मण सुर्वे यांच्या अध्यक्षतेखाली तासगाव अध्यापक विद्यालय येथील सन 1989चे डीएडचे वर्गमित्र आले एकत्र. एकमेकांच्या सुखदुःखाचा संवाद साधला. डीएडचे काही वर्गमित्र यांचे विविध कारणानं अल्पावधीतच निधन झालं होतं. त्या मयत सर्व वर्गमित्रांना श्रद्धांजली वाहिली. त्यानंतर सर्व वर्गमित्रांचा परिचय घेण्यात आला. सर्वांचा सरपंच लक्ष्मण सुर्वे यांच्या हस्ते सत्कार केला. सर्वांनी परिचय देत असताना कौटुंबिक माहिती दिली. अनेकांची मुले, मुली डॉक्टर, वकील, इंजिनियर, शासकीय नोकरी, शेती, इतर विविध क्षेत्रांमध्ये कार्यरत असल्याचं सांगण्यात आले. मुलांची व कौटुंबिक प्रगती ऐकून सर्व वर्गमित्रांना अतिशय आनंद झाला. तब्बल 36 वर्षांनी एकत्र आल्यानं सर्वजण भावूक झाले होते. अनेकांच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहत होते. विशेष म्हणजे या बॅचमधील अनेक शिक्षक, केंद्रप्रमुख, वरिष्ठ मुख्याध्यापक शिक्षक आहेत. त्यांनी शिक्षण क्षेत्रात मोठी कामगिरी केली आहे. यावेळी बोलताना सरपंच लक्ष्मण सुर्वे म्हणाले, बनाळीसारख्या आध्यात्मिक क्षेत्राच्या ठिकाणी तब्बल 36 वर्षानंतर तासगाव अध्यापक विद्यालयातील माझे सर्व वर्गमित्र एकत्र आले. हा माझ्यासाठी खूप भाग्याचा दिवस आहे. आपण सर्वजण एकत्र आला, आपणा सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. तसेच या कार्यक्रमास तासगाव अध्यापक विद्यालयाचे तत्कालीन प्राध्यापक गरुड सर यांनी भ्रमणध्वनीद्वारे शुभेच्छा दिल्या. नंतर सर्वांनी मिळून सहभोजन केले. यावेळी केंद्रप्रमुख विलास गळवे, सरपंच लक्ष्मण सुर्वे, अशोक सूर्यवंशी, राजेंद्र पाटील, धनाजी केंगार, शिवाजी वाघमारे, दिलीप चव्हाण, विश्वनाथ शेळके, सर्जेराव साळे, चेअरमन राजाराम सावंत, सुरेश सावंत, शिवाजीराव सावंत, गवस इनामदार, दत्ता सावंत, चेअरमन शिवाजी पवार, प्राध्यापक तुकाराम कुंभार इत्यादी वर्गमित्रांसह या कार्यक्रमात शिक्षक नेते RR Sawant, शिक्षक संघाचे तालुका अध्यक्ष भारत क्षीरसागर व अन्य मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचं नियोजन व प्रास्ताविक शिवाजीराव सावंत यांनी केले, तर आभार राजाराम सावंत यांनी मानले.
खरोखर आम्ही भाग्यशाली. अजूनही मी माझी 25 वर्ष सर्व्हिस झाली. आम्ही 11.5 वर्ष सलगरमध्ये सदा होतो. म्हणजे जवळजवळ 18-19 वर्ष आम्ही या जिल्ह्यात.
सांगली जिल्ह्यातच आम्ही नोकरी केली. 7 वर्ष मी आता भाऊ बहीण नोकरी करते, तरी सुद्धा मला म्हणतात, मॅडम तुम्ही काय अजून कोल्हापूरच्या झालेला नाही. म्हणजे इतकं अजून इकडं आमचं कनेक्शन आहे. आणि सरांना सुद्धा आमच्या वाटतं की आपण इकडं होतो, जत आणि सलगरे छान वाटलं. नोकरी करायला खूप चान्सेस मिळाले, काम करायला पण खूप छान एरिया आहे. इकडच्या भागात दुर्गम भाग सध्या आता पाणी वगैरे असल्यामुळे आहे, सदन झालाय. पण ज्यावेळी आम्ही जॉईनिंगला झालो ना, अक्षरशः शेगावमध्ये मी माझ्या या बाळाला तेवढे किलोमीटर, 5 किलोमीटर, 7 किलोमीटर घेऊन शिबिराला शैक्षणिक मिटिंगला सुद्धा आलेले आहे. म्हणजे इतकं वाहनांचं सुद्धा दुर्मिळ अवस्था त्यावेळी होती, कारण सरांचं गुळवंची केंद्र वेगळं असल्यामुळं आम्हाला इकडे यायला लागायचं. म्हणून म्हटलं मुलांना चला आज आपण सहज तुम्हाला हा एरिया आपला दाखवूया. आणि इथं यायचं खरं तर नियोजन नव्हतं, पण आज आल्यामुळं मला तर इतका आनंद झालाय ना की मी पुन्हा गेल्यानंतर शाळेत अभिमानाने म्हणू शकते की मी माझ्या सांगलीकरांना आणि विशेष करून जतकरांना भेटले. छान वाटलं. आणि तुम्ही या ठिकाणी आमच्या दोघांचा आताच जो काही या ठिकाणी सन्मान केला त्याबद्दल आम्ही सदैव आपले ऋणी राहू. खूप खूप धन्यवाद.